नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
माझं नाव दीपक धनराज पाटील आहे.
बरं बरं.
गाव निमखेडी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हां हां. हां. बरं बरं. अं, तुम्ही किती एकर शेती करता मग?
माझ्याकडे साडेतीन एकर शेती आहे.
बरं. मग आता साडेतीन एकर शेती, त्याच्यातलं मग काय आता पीक कुठलं लावलं तुम्ही सध्या इथं आता?
पीक आम्ही लावलं आहे, दीड एकर केळी लावली आहे आम्ही.
हां.
म्हणजे चोवीसशे झाड बसले आमचं त्याच्यामध्ये.
बरं बरं हां.
बाकीच्या शेतामध्ये सोळाशे केळी आहे, तर त्या वेगळी समज.
बरं बरं.
आता
बरं, मग आता अ, केळीसाठी काय अडचण काय तुम्हाला केळीची नेमकी?
अडचण अशी होती, आम्ही म्हणजे ते वीस चारला केळी केळी लावली आहे.
वीस चार म्हणजे अ, मार्च महिन्यामधल्या?
हां, नाही, एप्रिल महिन्यामधला.
एप्रिल, सॉरी, हां, एप्रिल महिन्यामध्ये वीस.
हां, एप्रिल महिन्यामध्ये पण ते भरपूर टेम्परेचरमध्ये सापडले.
हां
त्याच्यामुळे आम्ही लावून सनी पस्तावलो. सन पण लावला आम्ही त्याच्या अवतून भोवतून, कसं म्हटलं ते सेफ्टीसाठी, पण मग ते ज उगण शक्तीला तकलीफ व्हायची तिला, तर ते आम्ही सोडून द्यावर आलो समज घ्या.
हां हां. बरं, मग किती टक्के उगवण झाली तुमची?
तिच्यामध्ये काय जवळपास पंचवीस तीस टक्के उगण असेल किंवा.
म्हणजे पंच्याहत्तर टक्के उगवण नव्हती का?
हां, नाही, पंच्याहत्तर टक्के नव्हते.
बरं बरं बरं. मग आता अ, आत्ता काय नेमकं काय पोझिशन कशी आहे आता सध्या? काय केलं वापर म्हणजे तुमचं, मग काय केलं काय तुम्ही त्याच्यानंतर मग?
त्याच्यानंतर आम्ही एक स्टीमरिच म्हणून सनी औषधे घेतली.
हां
तिचं आम्ही पहिले ड्रेसिंग केली.
हां.
तिची पहिले दिवशी.
म्हणजे स्टीमरीचमध्ये ते क बेणं बुडवलं का नाही बुडवलं?
नाही, बुडवलं नाही आम्ही.
हां.
तर ते तिची डायरेक्ट खोडाजवळ ड्रेसिंग केली आम्ही तिची.
बरं बरं. कसं कोणत्या कोणत्या खोडांना केली, कसं कसं रिझल्ट वाटला तुम्हाला, थोडा काय अंदाज?
रिझल्ट म्हणजे आता ह्याच बेणं आमचे पहिले बेणं होते, त्याच्यानंतर आमचं बेणं ह्याच निघालं.
हां हां हां. बरं
आता हे नवीन कोमटा निघाला समज घ्या. हे ते ड्रेसिंगपासूनच आहे.
बरं बरं. त्याच्या अगोदर नव्हतं का?
हां हां, अजून हे बघू शकता तुम्ही, हे झालं, त्याच्यानंतर हे झालं.
बरं. हां. हं हं.
म्हणजे हे कोमटे आम्हाला याच्या पहिले दिसत नव्हते समज घ्या.
हां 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 हां.
आणि त्याच्यानंतर आम्ही स्टीमरेज सोडल्यानंतर दोन दिवसांना अजून एन पी के म्हणून सनी त्याची पण ड्रेसिंग करून टाकली.
बरं, मग आता अ, तुम्ही स्टीमरीचे वापरल्यामुळे तुमचा काय फायदा झाला नेमका आता, की तुमची जी मर होती, म्हणजे तुमची जे ज जर्मिनेशन होत नव्हतं, त्याचे जर्मिनेशन प्रमाण वाढलं का आता?
ते त्याचं सत्तर टक्क्यामध्ये आलं आहे.
सत्तर टक्के. पण आपण बघितलं तर मला वाटतं मॅक्झिमम सगळंच आलं आहे बऱ्यापैकी ना?
हो, हां, त्याचं आहे, पण आपल्याला जे जगून आलं आहे ना ते सत्तर प म्हणजे जे पण.
हां, म्हणजे जे मेलेलं होतं त्याच्यातच सत्तर टक्के आलं, म्हणजे जे जर्मिनेशन झाले नव्हते सत्तर सत्तर टक्के आलं.
हां, तीच. हां, तर त्याच्यामधून अजून भरपूर व्हायची वाढ समजली.
वाप वापरून किती दिवस झाले फक्त आपलं स्टीमरीच्याला?
टीमरीचला आपल्याला सात ते आठ दिवस झाले फक्त.
म्हणजे मागच्या सोमवारी.
हो, सोमवारची गोष्ट आहे.
म्हणजे मागच्या सोमवारची काय तारीख होती?
आजच्या सोमवारी सात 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 किंवा सहा, हां सहा.
सहा तारीख होती. सहा तारीख होती सोमवारची. आजची
आजची बघा ना तुम्ही तेरा तारीख आहे आजची.
तेरा तारीख आहे, म्हणजे सात दिवस झाले फक्त.
हां हां, सात दिवस झाले.
म्हणजे सात दिवसातला रिझल्ट काय आला आपल्याला, की जे झा झाडं मेलेले होते, म्हणजे जर्मिनेशन झालेलं नव्हतं व्यवस्थित, आणि अगोदर जर्मिनेशन झालेले झालेले झाडं कुठले आपले?
तर ते डायरेक्ट हे कोमट्यापर्यंत आले.
अगोदरचे जर्मिनेशनचे काय हे असे हे झाड असते ना आपले.
हां, म्हणजे हे अगोदर जर्मिनेशन झालेले होते.
हो, अगोदरचे झाडं हे जे कोमटाचे काही मोठा आहे तो अगोदरचा आहे समज.
हां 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 मग याचं जर्मिनेशनचं प्रमाण खूप कमी होतं ना अगोदरचं?
ब हां, खूपच कमी होतं.
बरं बरं बरं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही समाधानी आहे का नाही?
हो, आता समाधान आहे. आता हे बघा, आता हे कोमटे सगळे त्याचेच आहे.
हां हां. बरं.
आता नवीन नवीन जर्मिनेशन.
हां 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 हां.
हां, हे पण तोच आहे समज.
असं ना, म्हणजे मॅक्झिमम तुमचं हे आपलं प्रोडक्ट स्टीमरिच वापरल्याच्या नंतर तुमचं जर्मिनेशन वाढलं आता ना?
हो हो, नाही तर आम्ही एक झटका हा हे बेणं ठेवायचं नव्हतं आम्हाला, काढून टाकायचं होतं.
हां, बरं बरं.
आला टाईम तर काढूनच टाकणं होतं, कारण की त्याची टक्केवारी भरपूर कमी होती उगवण शक्तीची.
हां हां. बरं बरं. आणि जिथं अजून वर बेणं नाही दिसत तिथं खाली काय झालेलं प्रोसेस?
तिथं पांढऱ्या मुड्या फुटल्या, अशा बारीक तंत तंत अशा मुड्या फुटल्या.
पहिल्या नव्हत्या का?
पहिल्यांदा होत्या, काहीच नव्हतं तिथं.
म्हणजे वीस दिवस वापरून सुद्धा, पहिलं वीस तारखेला लावून सुद्धा आपण जेव्हा सहा तारखेला बघितलं तोपर्यंत तिथं काहीच नव्हतं ना?
नाही, तोपर्यंत काहीच नव्हतं. बरे आम्ही बेणं सुद्धा काढून टाकत होतो, पण आता त्यांना सुद्धा मुड्या फुटताय पांढऱ्या मुड्या.
हां, बरं. म्हणजे आता आपलं जर्मिनेशन सक्सेस झालं बुवा.
हा, सक्सेस झालाय आवडा टेम्परेचरमध्ये सुद्धा.
आजचं तारीख काय आपली? आजची तेरा मे, म्हणजे टेम्परेचर चांगलं आहे त्या मानानं, बरोबर आहे की नाही?
आजची तारीख तेरा मे. हा,
पण एवढं टेम्परेचर असून सुद्धा उगवण क्षमता.
तरी क्षमता तिची कायम आहे समज घ्या, ठीक आहे.
बरं, याला काही रासायनिक खत वगैरे काही टाकलेलं?
नाही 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 नाही, आज आज पाव तर काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. बरं, याला पहिलं ड्रिचिंग कर आपलं लावताना काही टाकलं वापरलं होतं का तुम्ही याला?
बुरशीनाशक होतं.
वापरलं होतं, पण तरी पण रिझल्ट नाही भेटला चांगला.
हो, बुरशीनाशक. नाही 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 नाही, काहीच नाही.
पण मग स्टीमरिच वरून वापरल्यावर फायदा झाला, म्हणजे तुम्ही ड्र ड्रिचिंग करून घेतलं त्याला.
हा, शंभर टक्के. हो हो, सत्तर ते ऐंशी टक्के फायदा झाला आहे.
हां,
अजून आठ दिवसामध्ये शंभर टक्के रिझल्ट दिसणार आहे त्याचा.
बरं बरं, चालतं चालतं.
हां,
म्हणजे तुम्ही समाधानी आहे बुवा, आणि लोकांनी वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
हो हो. हा, येस.
चला,
या टेम्परेचरमध्ये सक्सेस होणं महत्त्वाचं आहे.
बरोबर, चला, धन्यवाद.
नमस्कार.